अतिशय प्रश्नांनी इतका पिछाडलेला आहे की गेल्या 30 वर्षामध्ये कोणत्याच प्रश्नाकडे वसईकर जनतेच्याकडे कोणत्याही राजकीय पक्षाने बघितलं नाही. 2018मध्ये मी छोटासा उल्लेख अशासाठी करतो की तेव्हापासून आम्ही हा प्रयत्न करतोय. 18च्या लोकसभेच्या पालघरच्या पोटनिवडणुकीमध्ये आदरणीय उद्धवजींची आमची पहिली भेट झाली आणि उद्धवजींनी आम्हाला, जेव्हा मी हा मुद्दा त्यांच्याकडे मांडला की साहेब, आम्ही गेले 30 वर्ष प्रश्नांनी वंचित आहोत, कोणीच राजकीय पक्ष नाही, आणि उद्धवजींनी आम्हाला शब्द दिला आणि सांगितलं की मी आणि माझ्या पक्ष संघटना वसईकर जनतेच्या प्रत्येक प्रश्नावर जनतेच्या मागे उभा राहील. आणि तेव्हापासून आदरणीय उद्धवजींनी आमच्या सर्व प्रश्नांवर लक्ष दिलेलं आहे. साहेब, प्रश्न इतके आहेत, एक एक सांगू तुम्हाला, काय करू सांगा.
वाचतोय सगळे प्रश्न.
सो कठीण आहे आणि कोण आमचं हे सोडवणार? गेल्या 30-35 वर्षाने आम्ही साहेब काहीच नाही हो आमच्याकडे, कसे जगतोय आणि याच्या पुढे आमची पुढची जनरेशन कसं जगणार या तालुक्यात गंभीर प्रश्न वसईकरांसमोर आहे. आपल्या एका पदाधिकाऱ्याने आपल्याला विनंती केलेली आहे, तो येईलच, की 25-30 लाखाची लोकसंख्येसाठी आपण थोडासा वेळ आमच्यासाठी द्या वसईकरांसाठी आणि एक असा कार्यक्रम वसईमध्ये लावा. साहेब, प्रश्न म्हणजे पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा, साहेब जनतेच्या दारामध्ये महिला, मुस्लिम महिला बसवल्या जातात, रात्री त्यांना मारलं जातं, त्यांचे रस्ते बंद केले जातात. साहेब, त्याच्या धक्क्याने त्याची आई रात्रीत एक्सपायर्ड होते. पोलीस प्रशासन शून्य. बाप आणि मुलगा एका वेळेला घरात लटकून आत्महत्या करतात. पोलीस प्रशासन शून्य, कारण त्यामध्ये वरिष्ठ त्या संबंधितांमध्ये ज्यांच्यावर ऍक्शन घ्यायचे त्यामध्ये ACP सारख्या अधिकाऱ्याचा सहभाग आहे. तक्रार केली आहे, निकाली काढण्यात येते. माणसाने जबाब लिहून दिले, 11 पानाचा पोलिसांनी जबाब नोंदवून दिला, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी शून्य ऍक्शन. साहेब, बांधकामाचा विषय आहे. साहेब, 1.5 फुटाचं गटार नाही आहे, 1.5 फुटाचं. त्या ग्रामीण पट्ट्यामध्ये 20 आणि 21 मजल्याच्या इमारतीत कुठून जाणार पाणी? एक सिवेज प्लांट. कुठच्या मुद्द्यावर आरोग्याचा एक हॉस्पिटल नाही. महसूल प्रशासन प्रांत अधिकाऱ्याकडे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो होतो, या जिल्हाधिकाऱ्यांकडे 1 वर्षाची मुदत असते अपील ऐकायची. अहो, अडीच अडीच म्हणजे आमच्या समोर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांतांना, तेव्हाचे तांगडी साहेब होते, प्रांतांना फोन केला, 2-2 अडीच अडीच वर्ष सुनावण्या, वर्षा वर्ष तर तारीख नाही लागत. मग न्याय कोणाकडे मागायचा शेतकऱ्यांनी?
साहेब, असंख्य विषय मी तर तुम्हाला दिले, किती मांडू सांगा, मांडायला माझे तोंड पाठ आहे.
हे पहा, तुम्ही मांडलेले विषय तुम्ही दुपारी कलेक्टर साहेबांकडे यायचं आहे. मी सगळ्यांसाठी सांगतो, शुद्ध पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, परिवहन सेवा, महापालिकेच्या करदात्यावर आकारलेली बेकायदेशीर वाढीव घरपट्टी, भूमिपुत्र वसईकरांच्या पुनर्वास घरांचा असेसमेंट कर लावलेला अनधिकृत शिक्का आणि लावलेला शासकीय कर, दिवसेंदिवस बुडत जाणारी वसई, आरोग्यास हानिकारक डम्पिंग ग्राउंड कारभार, ओव्हरऑल आरोग्य सेवा, महसुली दावे प्रलंबित, मच्छीमार, आदिवासी, आगरी समाज, गारक्या समाजाचे प्रलंबित प्रश्न, कायदा आणि सुव्यवस्था, रेल्वे प्रवास चिखलीचा होत चाललेला चिखलीचा रेल्वे प्रवास, स्वस्त धान्याचे योग्य पद्धतीने वितरण न होणे, तरण तलाव भरण्यासाठी रिसोर्ट कॉलनीवर होणारं प्रचंड भारी नुकसान, हरित पट्ट्यातील FSI वाढीचा निर्णय रद्द करण्याबाबत, महापालिकेतून दावे मागवण्यास सुरू असलेली न्यायालयीन प्रक्रिया.
साहेब, हा मुद्दा मी तुम्हाला पुन्हा एकदा थोडासा सांगतो, ऐकून घ्या, कारण आपण विधान परिषदेत आहात. आज हा मुद्दा जेव्हा आला होता, उद्धवजींनी स्वतः मुख्यमंत्री असताना माननीय उच्च न्यायालयामध्ये सकारात्मक प्रतिज्ञापत्र दिलं होतं. या सरकारने निर्णय बदलणार आहोत असं आणि ती प्रक्रिया सुरू आहे असं पत्र आता न्यायालयात दिलंय. आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ते आपले नगरविकास मंत्री होते. आताचे जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मोठा संघर्ष वसई तालुक्याने केला होता, तुम्हाला पण तो आठवत असेल 2009 मध्ये. आणि त्यावेळेला हे देवेंद्र फडणवीस साहेब सभागृहामध्ये काँग्रेस सरकारला सांगत होतं की वसईकर जनतेच्या इच्छा आकांक्षांची पूर्तता लोकशाही संकेताप्रमाणे आपण केली पाहिजे. शिवसेनेचे आपले आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी स्वतः त्या व्यासपीठावर आमच्या आंदोलनाच्या वेळेला आले होते, त्यांनी आता दिलेला शब्द पाळलेला आहे. परंतु विधानसभेमध्ये ग्रामसभांचे ठराव आहेत, 53 गावांपैकी 49 गावांचे एकमताने बहुमताने ग्रामसभांचे ठराव आहेत. संपूर्ण प्रक्रिया होऊन कायदेशीर घटनात्मक जी ग्रामसभांना जे काही कायदेशीरपणा आहे त्याचा सरकारने आदर केला पाहिजे. लोकशाही संकेतानुसार जनतेच्या इच्छा आकांक्षाचा आदर केला पाहिजे. साहेब, ही दोन फुफ्फुसं मुंबईला प्राणवायू देणारी फुफ्फुसं आहेत. हा हरित पट्टा आमचा अजून काही वर्ष टिकून दे, आमच्या पुढच्या जनरेशनला याचा उपभोग घेता येऊन दे. आणि उद्धवजीने आम्हाला उद्धवजींचे आमचे वसईकर खूप ऋणी आहोत साहेब, खरोखरीच सांगतो, म्हणजे मी पक्षाचा आहे म्हणून बोलत नाही, परंतु अत्यंत त्याला आज जो विधानसभेमध्ये हा आपण तो प्रश्न सरकारला विचारा की तुम्ही जेव्हा सरकारमध्ये होतात, अजित पवार तुमच्या सरकारचा निर्णय, देवेंद्र फडणवीस साहेब भाषण करत होते आमच्या बाजूनी, शिंदे साहेब तर आमच्यातच होते, मग आता काय?
आपण तुम्ही जशी सूचना केली मला कळालं लक्षात, जिल्हा.
ठेवले की वसई विरारचे सगळे जे आयुक्त वगैरे जे स्वतंत्र बैठक आपण घेऊ. आज पण काही अधिकारी यांनी पण ती बॅग पालघर वगैरे या एरियाचे मोठे वेगवेगळे विषय आहेत, परंतु आपण म्हटलं ते स्वतंत्र बैठक मुंबईत घेऊ नाही तर इथं घेऊ. परंतु हा जो हरित पट्ट्याचा मुद्दा आहे, मला असं वाटतं हा स्वतंत्रपणे आपण याच्यात करू. तुम्ही मला याचे पेपर्स वगैरे व्यवस्थित द्या सगळे आणि आपण याच्यात इंटरिम करू शकतो, बरोबर आहे?
नक्की.